नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
आयोध्येत प्रभू श्रीरामाचे भव्य मंदिर उभे राहावे असं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व तमाम रामभक्तांचे, कारसेवकांचे स्वप्न पूर्ण झाल्याबद्दल कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्याच्या हेतूने नागरिकांना मोफत साखर व चणाडाळ साहित्याचे वाटप माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक वीस मधील नागरिकांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला तीन फेब्रुवारी रोजी अंबरनाथ पूर्व येथे नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने संपन्न झाले. पुरंदरे उद्यान येथे राममय मंगलमय वातावरण निर्माण करण्यात आले होते. श्रीराम नामाचा जयघोष करत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले. उपशहर प्रमुख हरिभक्त पारायण उगले महाराज, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, सुषमा रसाळ, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रभागाच्या सर्वांगीण विकास कामे करण्यासोबत अनेक नियोजनपूर्वक कार्यक्रम उपक्रम करण्यात कार्यसम्राट नगरसेवक सुभाष साळुंके हे नेहमी आघाडीवर असतात. या प्रसंगी गीत रामायण आधारित नामांकित नृत्य कलांजली इन्स्टिट्यूट फाईन आर्ट्सचे रमेश कोळी आणि ग्रुप प्रस्तुत नृत्यकला व गायन सादर केले. यावेळी रामभक्तिमय वातावरणाचा रामभक्तांनी चांगला आस्वाद घेतला. कार्यक्रमाचे नियोजन संवाद फाउंडेशन अध्यक्षा सुवर्णा साळुंके यांनी केले होते. सुभाष साळुंके यांनी केलेल्या कार्याचा तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सर्वांगीण विकासाचा आढावा प्रास्ताविकातून सादर केला. सूत्रसंचालन रजनी सोनवणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनीषा मसने, सुप्रिया दुधाने, सुनंदा मांढरे, रुपाली मोरे, प्रतिभा पाटील, सुनीता रघुनाथन, सुषमा आचरेकर शेवाळे, सायली गुरव, नंदिनी शेलार, नंदू शेलार, राजकुमार जमखिंडकर, समीर दुधाने, हेरम, चंद्रकांत फलके, राजगुरू, निलेश विस्पुते, निजाम पिजारदे, निलेश आपटे, निलेश चौधरी, अजिंक्य गिरी, मंगेश पाडगावकर इत्यादींनी कठीण परिश्रम घेतले.
या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. असं अनेक उपक्रम, कार्यक्रम, स्पर्धा आपल्यासाठी अंबरनाथकरांसाठी या ठिकाणी आपण देतोय आणि आजचा छोटा कार्यक्रम या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आलेले आहेत. तुम्ही सर्वांना जे जे लागेल, जे जे पुरेल अशा सगळ्या गोष्टी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांची साथ सोबत आणि आशीर्वाद असाच असू द्या आणि हे बोलून मी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.